नमस्कार, मी इंदिरा. सर्वप्रथम न्यूज अनकटच्या प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. प्राईम टाईम बुलेटिन मध्ये स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बेळगाव सीमा प्रश्नासाठी Maharashtra सरकारने पुढाकार घ्यावा, पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची भेट घ्यावी, आमदार मनोहर किणीकर यांचं वक्तव्य. वाल्मिक कराडला मकोका आक्रमक समर्थकांकडून परळी बंदची हाक, टायर पेटवल्या, बाजारपेठ बंद केली. अमरावतीमध्ये पार पडला राणा दाम्पत्यांचा पतंग महोत्सव. आणि जेजुरी गडावर पौष पौर्णिमेनिमित्त शिखरकाठीची भेट. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बेळगाव सीमा प्रश्न 20 वर्ष प्रलंबित असून बेळगाव सीमा प्रश्नी कर्नाटक सरकारची भूमिका महाजन अहवालनुसारच आहे. मात्र दुर्दैवाने Maharashtra ची भूमिका बदलत चालली असल्याची शंका आहे. त्यामुळे बेळगाव सीमा प्रश्नासाठी Maharashtra त आंदोलन करण्यात येणार असून याची सुरुवात 17 जानेवारीला कोल्हापुरातून होणार असल्याची माहिती Maharashtra एकीकरण समितीचे नेते माजी आमदार मनोहर किणीकर यांनी कोल्हापुरात पत्रकार परिषदेत दिली आहे.
Maharashtra सरकारनं Maharashtra सरकारच्या वकिलांच्या पाठीमागे लागणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने तो अर्ज बाजूला गेला तर आमचं मेरिट डिमेरिट हे काय होतंय ते कोर्टात होऊ दे, आम्हाला कोर्टाचा निर्णय हा मान्य आहे. आणि मधल्या काळामध्ये जर Maharashtra सरकारने एखादी भूमिका घेतली आणि कोर्टाच्या बाहेर हा प्रश्न जरी सोडून घेतला तरी आमची त्याला ना नाही आहे. परंतु एकदा आसाम मेघालयच्या ह्याच्याप्रमाणे अमित शहानी जे मध्यस्थी करून तो प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलेला आहे त्याप्रमाणे केले तरी आमची ना नाही आहे. पण एकदा हा प्रश्न सोडवा, भले आम्ही कर्नाटक तर कर्नाटक, Maharashtra तर Maharashtra अशा प्रकारची भूमिका घेऊन आज लोक वैतागलेले आहेत. कारण आजकाल काय व्हायला लागलंय, बेकारी तिथली दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. नोकऱ्या ज्या सरकारी नोकऱ्या असतात त्या आम्हाला मिळू शकत नाही, कारण आम्हाला कानडी येत नाही, कानडी परीक्षा पास झाल्याशिवाय ते होऊ शकत नाही. फक्त आमची मुलं जातात ते फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिलिटरीमध्ये, आणि ते सुद्धा आता अग्निवीर तुम्हाला कल्पना 4 वर्ष केलेलं आहे. त्यामुळे आमचं जीवन हे अधांतरी झालेलं आहे. मग त्या दृष्टीनं या पक्ष ह्याचा प्रश्नाचा एकदा सूक्ष्म लावावा अशा प्रकारची आमची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने सुरुवात आम्ही 17 जानेवारीपासून करणार आहोत.
खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी परळी बंदची हाक दिली आहे. परळी शहरात सध्या कडकडीत बंद झाली असून कराडच्या समर्थकांनी रस्त्यावर टायर पेटवून या गोष्टीचा निषेध केला. वाल्मिक कराडवर पवनचक्की कंपनीकडून 2 कोटींची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या मुळाशी हेच खंडणी प्रकरण असल्याचा संशय पोलिसांना आहे. अमरावतीत राणा दाम्पत्याकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संक्रांत पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्ष आणि भाजपाची पतंग उडवण्यात आली. मेळघाटचे भाजप आमदार केवळराम काळे यांनी सुद्धा या पतंग महोत्सवाला उपस्थिती दर्शवत पतंग उडवण्याचा आनंद घेतला. नवनीत राणा यांनी यावेळी उखाणा घेत मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
माझं एवढंच सांगणं आहे की ज्या पद्धतीनं आज मकर संक्रांत आहे, अनेक विरोधकांनी आज मकर संक्रांतीच्या शुभपर्वावर तिळगुळ खा गोडगोड बोला आणि मी पाहिलं उद्धवजी ठाकरेंनी ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भेटी घेतल्या, असं मला असं वाटतं की त्यांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नेतृत्व आवडायला लागलेलं आहे आणि कुठंतरी ते संकेत आहे की येणाऱ्या या मकर संक्रांतीच्या माध्यमातून मला असं वाटते तिळगुळ खातील ते आज चांगल्या प्रकारे आणि महायुतीसोबत गोडगोड बोलतील.
कोल्हापूर शहर आणि परिसरात गेल्या काही महिन्यांपासून गुंडांनी अक्षरशः हैदोस घातलाय. पोलीस प्रशासन मात्र या संपूर्ण प्रकारावर हतबल झाल्याचं दिसून येतंय. एवढंच नव्हे तर एका निरपराध तरुणाची हत्या प्रकरणातील आरोपींनी हातात कोयते आणि तलवारी घेणारे रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरल केल्याने गांधीनगरमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं असून या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी तरुणांच्या नातेवाईकांनी केली आहे.
भेटण्याचं कारण काय?
माझं नाव सोनू शिंदे, मी विठ्ठलची बहीण आहे. माझ्या भावाला हा न्याय मिळालाच पाहिजे. त्यांना जेवढ्या 7 जणांनी धरून मारले त्यांना एकालाही सोडता कामा नये. त्यांना पूर्णपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तो अल्पवयीन असू दे नाही किंवा कोण पण असू दे, सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि यांनी पोलीस प्रशासनाने यांच्याकडे पूर्णपणे चांगलं लक्ष दिलं पाहिजे.
काय झालं होतं त्यावेळी ते जरा सांगा.
त्यावेळेस काही झालं नव्हतं, तो घरातून गेला होता आणि गेला आणि फक्त दळण ठेवायला म्हणून गेला आणि तो आलाच नाही परत.
बरं. हां.
जालन्यातील सदर बाजार पोलिसांनी अवघ्या 4 तासात चोरीचा उलगडा करून चोरी गेलेले साहित्य व्यापाऱ्याला परत केल्याबद्दल व्यापाऱ्यांच्या वतीने सादर ठिकाणी पोलिसांचा सत्कार करण्यात आलाय. 5 लाख किमतीचे रंगांचे डबे चोरणाऱ्या 4 पैकी 3 चोरांच्या मुसक्या आवळल्याबद्दल सदर बाजार पोलिसांचा शाल श्रीफळ देऊन फुलांचा हार घालून सत्कार करून व्यापाऱ्यांनी पोलिसांचे आभार मानलेत. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज अंबाजोगाईच्या मोरेवाडी परिसरात नगरपालिकेच्या वतीने अतिक्रमणावर हातोडा मारण्यात आलाय. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण केल्यामुळे नागरिकांना तसेच वाहनधारकांना मोठी अडचण निर्माण झाली होती. याबाबत तक्रार प्राप्त झाल्यानंतर नगरपालिकेच्या वतीने पूर्वसूचना देऊन आज अतिक्रमण काढण्यात आलंय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू झालेल्या प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ फेब्रुवारी महिन्यात संपत असून या प्रशिक्षणाच्या कालावधीत वाढ करण्यात यावी. त्याचबरोबर प्रशिक्षण घेणाऱ्या युवा बेरोजगारांना त्याच विभागात रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी घेऊन 200च्या वर शिकाऊ प्रशिक्षणार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मुक्त मोर्चा काढलाय. तसेच या प्रशिक्षणार्थ्यांना मागील 4 महिन्यापासून मानधनच मिळत नसल्याने त्यांनी प्रशासनावर रोष व्यक्त केलाय.
माझे नाव शुभांगी सुरकर आहे आणि मी गोंदिया झेडपी आपला एज्युकेशन डिपार्टमेंटमधून आहे. आम्ही युवा प्रशिक्षणार्थी, आम्ही आता 6 महिन्यासाठी आम्हाला गव्हर्नमेंटने येथे घेतलेलं होतं, पण आता 6 महिन्यानंतर आता आमचं काय हे आता आम्ही सगळं आता विचार करत आहोत आणि आता आमच्या याच्यानंतर आता आम्हाला काही उपाय दिसत नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला असं वाटतं की आमची फक्त मुदत वाढ जी आहे ती करायला पाहिजे आणि आमच्यावरती आमचे जे प्रशिक्षणार्थी आहेत ते सगळे घरी न बसता याच्यानंतर त्यांना एक बेरोजगारी त्यांना येणार आहे ती न न येण्यासाठी आम्ही सगळे ते प्रयत्न करत आहोत. आणि आमची दुसरी एक मांग आहे की आम्हाला मुदतवाढ करा, ही आमची पहिली मांग आहे. आणि दुसरी आमची अशी आहे की आम्हाला पुन्हा आम्ही ज्या ठिकाणी आहोत त्याच ठिकाणी आम्हाला पुन्हा घ्यायला पाहिजे, तर गव्हर्नमेंटचा जो आहे त्यांचा जो फायदा आहे तो आम्हाला पण मिळेल आणि गव्हर्नमेंट हा सगळ्यांना आमच्या युवा प्रशिक्षणार्थींना त्यांना फायदा द्यायला पाहिजे.
14 जानेवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा विद्यापीठाला आज तब्बल 31 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यातून दलित बांधव मोठ्या संख्येने विद्यापीठ परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी जमले होते. त्या ठिकाणी नामविस्ताराच्या चळवळीतील शहीदांचे स्मारक असून त्या स्मारकालाही अभिवादन करण्यात आलंय. सामान्य जनतेसोबतच अनेक नेते मंडळींनीही आज स्मारकाला भेट देऊन अभिवादन केलंय.
आज मी छत्रपती संभाजीनगरच्या आपण जर पाहिलं तर हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी या विद्यापीठ गेटाजवळ आहे. आपण जर पाहिलं तर आज नामविस्तार दिन आहे. तब्बल 31 वर्ष झालेले आहेत. ह्या मराठवाडा युनिव्हर्सिटीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामकरण करण्यात आलेलं आहे. या नामकरणासाठी जर पाहिलं आपण तर जवळपास अनेकांना जे आहे आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली. त्यावेळेस मात्र कुठेतरी हे जे स्तंभ आहे, आपण हे स्तंभ पाहू शकता, या ठिकाणी मात्र आंबेडकर प्रेमींनी जे आहे ते आपल्या प्राणाची आहुती दिली होती. त्याच्या स्मरणार्थ आपण जर पाहिलं तर हे जे आहे ते हा स्तंभ आहे, हा स्तंभ इथं बांधण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मात्र छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, जालना असेल, परभणी असेल, अशा अनेक ठिकाणी मात्र आंबेडकर प्रेमी जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला द्यावं यासाठी मात्र त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. जवळपास 5 ते 6 लोकांनी यासाठी मात्र आपला प्राण द्यावा लागला. त्यानंतर मात्र कुठेतरी सरकारने जे आहे या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ म्हणून हे नाव देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने आता त्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामकरण करण्यात आलेलं आहे. आज तब्बल त्याला 31 वर्ष झालेले आहेत. त्यामुळे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी हजारो आंबेडकर प्रेमी जे आहेत तर याला मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी भला मोठा जो पुतळा आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा या ठिकाणी विराजमान झालेला आहे. आपण पाहू शकतो आपण या ठिकाणी मात्र आता मराठवाड्यातून मोठ्या संख्येने जे आहेत आंबेडकर प्रेमी जे आहेत तर याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येताना दिसत आहेत. बाबा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही इथेच आहोत.
आज काय विशेष आहे या ठिकाणी?
नामकरण दिनाच्या सर्वांना शुभेच्छा म्हणून आम्ही सर्व एकत्र होत आहे.
काय सांगाल तुम्ही?
कशावर?
आजचा जो दिवस आहे त्यासाठी नाम विस्तार देण्यासाठी मात्र अनेकांनी आपल्याला प्राण द्यावा लागला, त्यावेळेस मात्र कुठेतरी त्यांना न्याय मिळालाय.
बिलकुल बरोबर, हो, बरोबर आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे तर अनेक आंबेडकर प्रेमी जे आहेत या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे आहे आंबेडकर प्रेमी आहेत आपण.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील शिंदे सरदाराचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या पिंगोरीत श्री वाघेश्वरी देवी मंदिरात वाण घेण्यासाठी आज महिलांनी गर्दी केली होती. या गावाला ऐतिहासिक काळापासून सैनिकी परंपरा असून पानिपतच्या रणांगणामध्ये या गावातील अनेक सैनिकांनी आपले बलिदान दिले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात सरदार असलेले विठोजी शिंदे यांची ही कुलस्वामिनी आहे. परंपरेप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी मोठ्या संख्येने महिलांनी वाण घेतले. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा गडावर पौष पौर्णिमा यात्रा सुरू असून या यात्रेनिमित्त परंपरेप्रमाणे बारामती तालुक्यातील सुपे येथील खैरे यांची काठी खंडोबा गडावर येत असते. आज दुपारी ही काठी मंदिराला शिखराला लावून देव भेट घडवण्यात आली. त्याचबरोबर आज संक्रांतीनिमित्त महिलांनी देखील वाण घेण्यासाठी जेजुरीच्या खंडोबा मंदिरात मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.